आज आपण नागपंचमी स्पेशल छान अशी गव्हाची खीर बनवणार आहोत आणि त्यासोबत कान्होले बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर गव्हाची खीर आपण सर्वात प्रथम बनवणार आहोत. खीर बनवण्यासाठी या ठिकाणी गव्हाचा जाडसर रवा घेतलेला आहे. हा गव्हाचा रवा रेडीमेड आणलेला आहे. तुम्ही घरीसुद्धा गव्हाचा रवा बनवू शकतात. मिक्सरमध्ये अख्खे गहू दळून असा जाडसर रवा तुम्ही बनवून घेऊ शकतात. तर या ठिकाणी हा अर्धा किलो गव्हाचा रवा आहे. यातनं मी अगदी लहान वाटी गव्हाचा रवा घेणार आहे. एका लहान वाटीमध्ये जवळजवळ पाच जणांची खीर तयार होते. तर हा रवा आता आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर एका मोठ्या पाट पातेल्यामध्ये पाण्यामध्ये आता आपण हा गव्हाचा रवा टाकून धुवून घेऊया. तर अशाच पद्धतीने दोन ते तीन पाण्याने आपण हा रवा धुवून घेऊया. गव्हाचा जाड रवा किंवा याला गव्हाची थुली देखील म्हटलं जातं. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ गहू धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर दीड ग्लास पाणी टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये धुवून घेतलेला गव्हाचा रवा टाकायचा आणि कुकरचं झाकण बंद करून आता आपण हा गहू शिजवून घेणार आहोत. तर जवळजवळ तुम्हाला तीन ते चार शिट्ट्या घ्याव्या लागतील. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये छान असा गहू शिजतो. गहू शिजतो तोपर्यंत आपण कानोल्यांचं पीठ भिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती जणांसाठी कानोले बनव बनवायचे त्यानुसार तुम्ही पीठ घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे कानोल्यांना चव छान येते आणि पाणी टाकून पीठ आपण भिजवून घेणार आहोत. पीठ भिजवून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी अर्धा चमचा अर्धा ते एक चमचा तेल टाकून पीठ तेल लावून थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे छान मऊसूत असं पीठ तयार होतं आणि चविष्ट कानोले तयार होतात. पीठ या ठिकाणी भिजवून घेतलेलं आहे. लगेच आपल्याला कानोले तयार करायचे आहेत. आपण चपाती बनवतो, चपातीसाठी थोडा मोठा पिठाचा गोळा असतो, पण थोडा छोटा गोळा करायचा आणि थोडीशी पातळसर आपल्याला या ठिकाणी चपाती लाटून घ्यायची आहे. म्हणजे छान पातळसर असे कानोले तयार होतात आणि छान शिजतात देखील, वाफतात आणि चवीला देखील मस्त लागतात. पातळच कानोले बनवायचे आहेत. तर एक चपाती लाटून घेतलेली आहे. खूप मोठी नाही लाटायची, मीडियम अशी लहान मीडियम चपाती लाटायची आहे. लाटून झाल्यानंतर तेल लावायचं पूर्ण चपातीला आणि अर्धी चपाती दुमडून घ्यायची, पुन्हा तेल लावायचं आणि पुन्हा दुमडायची. अशा पद्धतीचा त्रिकोण आपल्याला तयार करायचा आहे. हा कानोला तयार आहे. आता वाफवण्यासाठी या ठिकाणी मी चाळणी घेतली आहे. ह्या चाळणीला तेल लावून घ्यायचं, कानोला ठेवायचा. अशाच पद्धतीने सर्व कानोले आपण तयार करून घेणार आहोत. पुन्हा एक चपाती तयार करून घेतली, त्याला वरून तेल लावून घेतलं, दुमडून घेतली, पुन्हा तेल लावायचं, दुमडून घ्यायची आणि हा त्रिकोण तयार झालेला आहे.
तर अशाच पद्धतीने सर्व कान्होले आपण या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. तर जवळजवळ सात आठ कान्होले या ठिकाणी तयार झाले आहेत आणि मी सगळे या चाळणीमध्येच ठेवले आहेत एकाच वेळेला. तेल लावून घ्यायचं थोडंसं आणि त्याच्यावर दुसरा कान्होला ठेवला तरी चालेल, अजिबात चिपकत नाही. आणि एका कढईमध्ये गरम पाणी करून घेतलं, त्याच्यावर एक चा जाळी ठेवलेली आहे, त्या जाळीवर आता ही कान्होल्यांची चाळणी ठेवायची, वरून एक झाकण ठेवायचं पॅक बसेल असं, आणि दहा ते पंधरा मिनिट किंवा पूर्ण छान शिजेपर्यंत कान्होले वाफवून घ्यायचे आहेत गॅसवर. आता कान्होले तयार होतात तोपर्यंत आता आपण खीर बनवूया. अर्धी खीर आपली बाकी आहे. तर कुकरची वाफ निघून गेलेली आहे आणि आपला गव्हाचा जो रवा आहे तो छान असा या ठिकाणी शिजलेला आहे. तर बघा, सगळं पाणी गव्हाच्या रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये छान ओलं खोबरं थोडंसं किसून घेणार आहोत. असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालेल. ओलं खोबऱ्यामुळे छान चव येते खिरीला. आता थोड्या छोट्या किसणीवर थोडा छोटा तुकडा आपण याच्यात किसून घेणार आहोत किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार खोबरं यामध्ये टाकू शकतात. अजून एक तुकडा आपण थोडासा किसून घेणार आहोत. छोटे छोटे थोडे थोडे तुकडे टाकले तरी देखील चालतील किंवा किसून टाकलं तरी देखील चालेल. तर या ठिकाणी खोबरं देखील किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर आपण ज्या वाटीने गव्हाचा रवा घेतला त्या वाटीने आपण दोन वाट्या गूळ टाकणार आहोत. एक वाटी गव्हाच्या रव्याला दोन वाटी गूळ घ्यायचा, म्हणजे छान गोड होते खीर. गुळाला गोडवा थोडा कमी असतो म्हणून दोन वाट्या टाकायचा आहे. आता गूळ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया गव्हाच्या रव्यामध्ये. गव्हाचा रवा गरम असल्यामुळे गूळ छान व्यवस्थित मिक्स होतो गव्हाच्या रव्यामध्ये. हळूहळू सर्व गूळ व्यवस्थित मिक्स होऊन छान असं पाणी सुटतं. तर बघा, या ठिकाणी पूर्ण गूळ विरघळलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे साजूक तूप. तर दोन चमचे साजूक तूप टाकून घेऊया, याच्यामुळे छान चव येते खिरीला. आणि तूप देखील मिक्स करून घ्यायचं आहे. तूप मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका गॅसवर मी खिरीमध्ये टाकण्यासाठी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे दूध जे आहे ते आपल्याला छान गरम करून उकळून घ्यायचं आहे आणि मगच ते खिरीमध्ये टाकायचं आहे. एका बाजूला आपले कानोले देखील छान वाफलेले आहेत. बघा, एकमेकांना बिलकुल पण चिपकत नाही आणि मस्त वाफलेले आहेत, शिजलेले आहेत. कानोल्यांचा गॅस बंद करूया आणि त्या गॅसवर आता जी खीर आहे ती ठेवलेली आहे. गूळ पूर्णपणे थोडेफार छोटे छोटे खडे असतील तर ते पूर्ण वितळून जातील. थोडीशी गरम करून घ्यायची आहे खीर. एकदा उकळून घ्यायची. उकळी आली की लगेच आपण पण पुन्हा गॅसवरून खाली उतरवणार आहोत. गॅस कमी करूया, खीर उकळू देऊया. तोपर्यंत आता एका तडका पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि हे तूप आता आपण गरम करून घेणार आहोत. तूप गरम करून घेऊया. आता ह्या गरम तुपामध्ये काही काजू बदामचे काप टाकायचे आहेत आणि ते थोडेसे किंचितसे फ्राय करायचे. तूप गॅसवरच ठेवायचं आणि मग त्याच्यात काजू बदाम टाकायचे असं करायचं नाही. तूप गरम करून घ्यायचं, बाजूला काढायचं आणि मग काजू बदाम टाकायचे. याच्यामुळे खूप काजू बदाम या ठिकाणी फ्राय होत नाही, थोडेसे फ्राय होतात, त्याच्यामुळे चव छान येते काजू बदामला. तर या ठिकाणी बघा पूर्ण गूळ वितळलेला आहे. गूळ जी खीर आहे तिला एक उकळी आल्यानंतर खिरीचं जे भांडं आहे ते खाली उतरवायचं. याच्यामध्ये मी आता जायफळ आणि वेलदोड्याची पूड टाकली, ती मिक्स करून घेतलेली आहे आणि दुधाला उकळी आलेली आहे. उकळलेलं दूध आता खिरीमध्ये टाकायचं. दूध टाकल्यानंतर खीर अजिबात गॅसवर ठेवायची नाही किंवा उकळवायची देखील नाही, कारण आपण याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. भरपूर वेळेस गुळामुळे दूध फाटतं, म्हणून आता पुन्हा गॅसवर ठेवायचं नाही खिरीचं भांडं. दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आणि तळून घेतलेले काजू बदाम टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता या ठिकाणी हळूहळू खीर छान घट्ट होत जाते, तिचा रंगही बदलत जातो. जसा जसं खीर थंड होत जाते तशी तशी ती दाटसर होत जाते आणि रंग देखील खूप सुरेख येतो खिरीला. कुकरमधली खीर एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि मस्त हळूहळू हिला दाटसरपणा येऊ लागलेला आहे. बघा गरमच आहे तरीसुद्धा छान दाटसर होत जाते खीर. आता आपण सर्विंग प्लेट तयार करून घेणार आहोत. तयार करून घेतलेले सर्व कान्होले आता आपण डिशमध्ये काढून घेऊया किंवा जेवढे मावतील तेवढे डिशमध्ये काढून घेते आणि छान अशी खीर आता आपण वाटीमध्ये टाकून घेऊया. मस्त छान क्रीमी कलर आलेला आहे. गोल्डन क्रीमी कलरची खीर या ठिकाणी तयार आहे आणि चवीला तर खूपच छान लागते. आता थोडेसे काजू बदाम काढून ठेवलेले होते डे वरून सजावटीसाठी, ते टाकून घेऊया. ह्या नागपंच नागपंचमीला अशाच पद्धतीची खीर तुम्ही बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. अगदी चविष्ट खीर तयार होते. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.